ज्ञान माझ्यावर तसं बोललाय का असं बोललाय?
बोला बोला.
मी मारुती एकनाथ पाटील, राहणार बारलिंगा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. आम्ही या भाऊला आमच्या शेतामध्ये पाणी पाहण्यासाठी आणलं होतं.
माझं नाव आहे प्रकाश भाऊ जोगेकर.
प्रकाश भाऊ जोगेकर असं यांचं नाव आहे.
जोगेकर.
त्यांची पाणी पाहण्याची पद्धत आम्हाला आवडली, म्हणून आम्ही त्यांना आग्रहून बोलावलं. आणि त्यांचे जे अगोदरचे आम्ही पॉईंट पाहिलेले आहेत ते त्यांचे पॉईंट सक्सेस झालेले आहेत, त्या कारणाने आम्ही त्याला आमच्या इथे बोलावलं. आमचं शेत आहे बारलिंगा शिवार, गट नंबर 7071 असा आमच्या शेताचा गट नंबर आहे. आणि आता 2 दिवसांना आमचं बोर मारणे आहे. नंतर पुढील व्हिडिओ तुम्हाला
हो, याचा रिझल्ट टाकण्यात येईल.
जसा रिझल्ट भेटेल तसा तुम्हाला दाखवू.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी आहे पाणीशोधक Prakash Jogekar. यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज 5 एप्रिल 2025 या दिवशी कोणतं गाव आपलं?
बारलिंगा,
तालुका बाळापूर,
मुक्काम बारलिंगा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला या ठिकाणी शेतकऱ्याचे नाव आहे
अकोला.
मारुती एकनाथ अवातिरक.
मारोतराव एकनाथजी
आवाज
अवातिरक.
अवातिरक यांच्या शेतामध्ये हा एक बोरचा पॉईंट काढलेला आहे आपण.
हा
आणि त्याचबरोबर तुमचं नाव
गजानन इंगळे.
गजानन रावजी इंगळे यांच्या शेतामध्ये सुद्धा एक पॉईंट आधी काढलेला आहे.
हा हा
तिथे आपण व्हिडिओ नाही केला, परंतु या ठिकाणी आपण व्हिडिओ करत आहोत दुसऱ्या शेतामध्ये.
हा हा.
तर आजच्या दिवसाला या 2 पॉईंट झालेले आहे आपण. तर त्यांच्या इथे सुद्धा याच पद्धतीचा पॉईंट आहे, अशाच प्रकारचे झरे आहेत. कोण बंद झाले?
नाही.
तर त्यांच्या इथं पण आपण 2.5 ते 2.75 इंचीचा अंदाज आहे. आणि किती दिवसात करणार आपण?
बस 2-4 दिवसात.
ह्या 2-4 दिवसात याचा रिझल्ट आपण तिथं अंदाज दिला 2.5 ते 2.75 इंचीचा.
हा
त्याचबरोबर झरे खोली सांगितलेली आहे, 400 पर्यंत खोली सांगितलेली आहे.
हा.
त्यांचा रिझल्ट आणि ह्या भाऊंचा सुद्धा रिझल्ट तुमच्यापर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण टाकणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुरुवातीलाच ढगा एकदरा, तालुका वरुड, जिल्हा अमरावती या ठिकाणचा रिझल्ट मागा आपण त्या जागेवर व्हिडिओ बनवलेला होता. त्याचा गुरुवारी बोर मारलेला रात्रीला, त्याचा रिझल्ट 3.5 ते 4 इंच असं पाणी लागलेलं आहे त्यांना. त्याचबरोबर एरंडोल या ठिकाणी जळगाव तिथे पण रिझल्ट आलेला आहे. काल बोर रात्रीला मारलेला आहे. तर त्या ठिकाणी आपण 2.5 इंचाचा अंदाज दिला होता, परंतु पाणी निघताना भरपूर निघालं, पण अंदाज असा आहे की 1.75 ते 2 इंचचा अंदाज आहे. त्या निघण्याच्या फोर्समुळे ते आपल्याला समजलं की हे तरी पण टेस्टिंग केल्याशिवाय ते सांगता येणार नाही. तर तरी पण तिथं चांगल्या पद्धतीनं पाणी लागलेलं आहे, शेतकरी खुश आहे. तर आजचा हा पॉईंट या ठिकाणी 8 झरे एकत्र आलेले आहेत. कोणचा झरा अर्धा इंच, कोणचा झरा 0.75 इंच, कोणचा झरा अर्धा इंचपेक्षा कमी अशा स्वरूपाचे झरे आहेत. आणि 350 ते 375 400पर्यंतचा हा खोलीचा अंदाज आहे. या अंदाजामध्ये एवढं पाणी लागून झाले पाहिजे. तर याचा रिझल्ट 2-4 दिवसामध्येच तुम्हाला टाकण्यात येईल. त्याचबरोबर संपूर्ण झरे हे तुम्हाला थोडक्यामध्ये मी ते झऱ्यांचा कसा काय आपण पॉईंट काढलेला आहे तो थोडक्यामध्ये मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हा आहे एक झरा, त्याचबरोबर त्याला जुळलेला आहे दुसरा झरा, हा दुसरा झरा, हा एक तिसरा झरा, हा एक चौथा झरा आणि हा एक पाचवा आणि हा एक सहावा झरा आहे, हा एक सातवा झरा आहे आणि हा एक आठवा झरा आहे. तर अशा प्रकारे हे 8 झरे एकत्र या ठिकाणी आणलेले आहे आणि पाणी लागेलच याची आपल्याला शाश्वती आहे. आणि याबद्दल आपले इंगळे साहेब काही थोडक्यात बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो. बोला थोडं.
मी जोगेकर सरांचे आभार व्यक्त करतो. एक वर्षापासून त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. माझे आधी 2 बोर फेल गेलेले आहेत, पण मी आजच्या त्यांच्या कार्यक्रमामुळं एकदम समाधानी आहे आणि पाणी लागणारच याची मला विश्वास आहे. त्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.